नमस्कार मित्रांनो, SRTमधून तुमचे मी विष्णू पाटील लोखंडे, राहणार बोरखेडी चिंच, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. SRT तंत्रज्ञान हे मला फक्त व्हिडिओमधून जे आपले गणेश पोटे सर आहे वालसेचे, ते व्हिडिओ बघू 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 म्हणलं आपण बी करून पाव. पण बेड काढता काढता राहिले, रस्ता नव्हता ट्रॅक्टर आणण्यासाठी, तर बैलांना सरी काढी नुसती, बस सारखी टोकून दिली. ना निंदन ना खुरपण ना काहीच, डायरेक्ट ना व खरपाळी, डायरेक्ट तुम्ही बघून घ्या मित्रांनो. हे चून खडे वावर आहे, तो गुडघ्याच्या वर आहे ना, कपाशी होत नव्हती, पण आज लोक मला हसाच आहे, पण कॉलर टाईट आहे SRT करणाऱ्याची आज बोरखेडी गावामध्ये. तुम्हाला दाखवतो आपली कपाशी, बघून घ्या मित्रांनो. आता हे आमच्या शेतात गवत पा किती मस्त. बायकोनं काय केलं, याला खाली झोपवला, मी राव शिप्पावर मारलं. हे गवत पा मस्त हिरवाळीचं. एवढ्याल्या गवतात मला लोक नावं ठेवा जाय. तुम्हाला कपाशी दाखवतो मित्रांनो आता. पाय बोंड, पाय बोंड, पाय बोंड, पाय बोंड, किंवा टपुऱ्याचे टपुरे. आणि कपाशी पा सेठ, हे दीड एकर कपाशी पूर्ण SRT पद्धतीनं पाहून घ्या. फक्त 2 फवारण्या झालेल्या आहे. क्वालिटी बघा, वर शेंड्यावर बघा, कोणत्या प्रकारची बिमारी नाही, फक्त 2 फवारण्या. आणि मी पुरा 6 फुटाचा आहे. हे बघून घ्या, जिथं कमरा इथली गुडघे इथली कपाशी होत नव्हती, SRT पद्धतीत शून्य मशागत, ना वखरपाळी ना काहीच नाही. जे दांड काढले ते तसेच आहे. मला तर वाटतं याची पांढरी मुळी तुटली नाही आणि जादा केमिकलचा बी परिणाम झाला नाही याच्यावर, कारण जे जीवाणू तयार होतात ना, असे पोटे साहेब म्हणायचे, व्हिडिओवर ऐकायचो मी, असं करून पाहिलं मी. तर आता याच्यात यूट्यूबवर बघितलं की चुनखडमध्ये सेंद्रिय कर्ब कमी राहतो म्हणे, मग डोक्यात आलं माझ्या, मला तसं करून पाहू आपण. तर आता हे रोळीचं खत आता दुसऱ्यांदा शिपावर मारलं याच्यात, तर पाहून घ्या एकदा पुन्हा. गवत पा केवढं लय, हे बा तुम्ही माणसानं मांडे इथला लय का, हे पा मांडे इथला गवत आहे माझ्या. फक्त आम्ही काय केलं, याला खाली मस्त पायानं असं लोटलं. फक्त SRTमध्ये असे बूट वापरायचे बरं, स्वतःच्या सुरक्षेसाठी, जमिनीच्या सुरक्षेसाठी विना मशागत करू राहिलो आपण. जीवाणूला खाद्य भेटण्यासाठी आपण आता हे सगळे सडून जाणार, हे जीवाणू याच्यात ऑटोमॅटिक तयार, त्याचं खाद्य तयार करू राहिलो. पण स्वतःच्या सुरक्षेसाठी असं बूट वापरायचा. तर अशा पद्धतीनं साहेब आम्ही असं पायानं की हातानं असं लोळून घेतलं याला, आणि मस्त मस्त असा शिपावर मारणं झाला. आता हे पाहून घ्या पूर्ण कपाशी वर वर करणार आहे भैया. हे बघा बोंड बी मस्त आहे, टपुऱ्याचे टपुरं बोंड आहे. हे बघा बघून घ्या, एकदम सुपर. आणि गवत तुम्ही म्हणता एकाच ठिकाणी काय चौकडं गवत आहे बा. मस्त खाली झोपवलं, मस्त शिपावर मारून दिलं, मस्त हिरवळीचं खत. हे बघून घ्या. आणि कपाशीवर कोणत्या प्रकारचा परिणाम नाही. बघून घ्या कपाशी. हेच नाही, प्रत्येक पट्टीत गवत पा किती आहे. तर मस्त झोपवल्याचा मस्त हिरवळी खत होणार. क्वालिटी बघा, बुडापासून हिरवी कपाशी आहे, पाहून घ्या. सलोट SRTला. फक्त यूट्यूबवर पाहून SRT की लोक हसायचे, पण आता लोक म्हणतात Vishnu Lokhande ची काय कपाशी, काय क्वालिटी. एकदा जरूर येऊन बघा. नमस्कार, जय महाराष्ट्र.